महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
नमस्कार, माझ्यासोबत आहेत डॉक्टर शीतल कांबळे मुंबईवरून. गेल्या तीन वर्षापासून ते ताशी संस्थेअंतर्गत महिलांच्या विविध प्रश्नावरती कार्य करतात. अ, आता आपल्यासोबत आहेत ड- डॉक्टर अ, ताई नमस्कार.
नमस्कार.
अ, पहिला आपले परिचय द्या.
अ, माझं नाव डॉक्टर शीतल कांबळे. अ, अ, मी टाटा सामाजिक संस्थेमधून पी एच डी केलेली आहे आणि अ, मी गेले अनेक वर्ष दोन हजार बारापासून ते आत्ताच्या प्रवासामध्ये मी महिलांच्या प्रश्नांवरती, खास करून वायलन्स अगेन्स्ट विमेन्स म्हणजे हिंसेच्या विरोधात मी काम करत आलेली आहे. माझी पी एच डी पण त्याच्यामध्येच आहे आणि ते करता करता मी अ, स्वतःची एक संस्था दोन हजार एकवीसमध्ये रजिस्टर केली आणि त्या संस्थेअंतर्गत आपण किशोरवयीन मुलींसोबत काम करतो, कारण किशोरवयीन मुली या नंतरच्या फ्युचरमधल्या महिला असणार आहेत, तर त्यांच्यावरती काम करण्यासाठी आपण ही संस्था सुरू केलेली आहे. आणि मी पी एच डी करण्यात करत असताना आपल्याला जाणवलं की या मा माध्यमातून आपल्याला काम करता येईल, तर ही माझी ओळख आहे ॲक्च्युली.
ताई, अ, म्हणजे गेल्या तीन वर्षापासून म्हणजे दोन हजार एकवीसपासून आपण या ताशी संस्थेची म्हणजे निर्मिती केली. बरं, या ताशी संस्थेचा प्रवास कसा आहे, काय सांगा?
प्रवास खूप वेगवेगळ्या टप्प्याचा होता, कारण माझं माझं मुळातच काम खूप वर्ष महिलांसोबत असल्यामुळे माझी पी एच डी महिलांसोबत आहे आणि खास करून दलित महिलांसोबत आहे. मी पी एच डी केली आहे. दलित महिलांवरती जे ॲट्रॉसिटी झाल्यात महाराष्ट्रभरामध्ये त्याच्यावरती मी पी एच डी करत होते आणि त्या दरम्यान माझ्या लक्षात आलं की फक्त जेव्हा आपण महिलांसोबत काम करतो ना त्यावेळेला आपण जेंडर म्हणा, कास्ट म्हणा, रिलिजन म्हणा, धर्म म्हणा, इतर गोष्टींवरून ते आपण बोलत बोलत असतो, पण ते आपण किशोरवयीन मुलींपर्यंत पोहोचवत नाही किंवा किशोरवयीन मुलींचा जो विकास आहे तो जर विकास जर व्यवस्थित झाला, तिथे जर मुली सबल झाल्या तर त्या फ्युचरमध्ये चांगल्या महिला म्हणून सबलीकरणाचा महिला सबलीकरणाचा हा टप्पा खूप आपण उशिरापर्यंत करतो असं माझ्या खूप वर्षापासून लक्षात आलं. आणि म्हणून म्हणून मी ठरवलं की आपण हे केलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे किशोरवयीन मुली ज्या आहेत आणि शासनाचे खूप उपक्रम आहेत, महिला आर्थिक विकास महामंडळाचे उपक्रम आहेत, महिला आणि बालविकास विभागाचे उपक्रम आहेत, पण त्या उपक्रमामध्ये पेक्षा काय वेगळं करू देऊ शकतो आपण मुलींसाठी, तर त्याच्या निमित्ताने मग आम्ही दोन तीन गोष्टी लक्षात ठेवून असा विचार केला की फक्त शैक्षणिक उपक्रम नको, पण त्याबरोबर त्यांना स्वतःची जाणीव असणं, स्वतःचे निर्णय स्वतः घेण्यासाठी तयार करणं, ह्या सगळ्या गोष्टी आपण करू शकतो. आणि त्याच्यासाठी आपण एखाद्या किशोरवयीन मुलीबरोबर जर तीन वर्षाचा प्रवास केला तर तो सक्सेस होईल असं आमच्या लक्षात आल्याच्या नंतर आम्ही काही पायलट प्रोजेक्ट केले. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्र, मी महाराष्ट्रात नसल्यामुळे मी महाराष्ट्रात केलं.
महाराष्ट्रातला प्रयोग माझा सक्सेस झाला. तिथे मला कळालं की अच्छा काय गॅप आहे.
हं.
ताशी स्वतःला बिलीव्ह करते, म्हणजे ताशी आमची संस्था आम्ही बिलीव्ह करतो की जिथे गॅप आहे सामाजिक तिथे आपण ती पूर्ण करण्याचं काम केलं पाहिजे आणि त्या माध्यमातून आम्ही सुरू केलं काम.
बरं. अ, ताशी संस्थेअंतर्गत जे म्हणजे महिलावरच हे काम करणार आहे, परंतु ताई आता श या विसाव्या म्हणजे शतकामध्ये अ, खूप असे काही महिलांचे प्रश्न आहेत नेमके म्हणजे ते सुटले नाहीत. जसं की पहिले चूल आणि मुलंच म- स्त्रीकडे बघले जातं, परंतु आता या एकावीस एक एकविसाव्या शतकातील स- मुलींना आता खूप अशा प्रश्नाला तोंड द्यावं लागतात, बरोबर आहे ना? तर अशी खास अशी म्हणजे ताशी संघटने म- जेव्हापासून आपण तयार केली, जेव्हा निर्मिती केली, तेव्हापासून असे किती महिलांचे प्रश्न सुटलेत आणि त्या जुटल्या गेल्यात?
मी ताशी संस्थेच्या आधी महिला आणि महिला आणि मुलांकरिता सहाय्यक कक्ष कमिशनर ऑफिस मुंबईमध्ये काम करत होते, जो टाटा इन्स्टिट्यूटचा एक ॲक्शन प्रोजेक्ट आहे. त्या प्रोजेक्टमध्ये काम करत असताना मला जाणवलं की एकतर आहे की मुलींचं लवकर लग्न करणं ही समस्या फक्त महाराष्ट्रात नाही आहे, मग ती राजस्थानमध्ये पण आहे, हरियाणामध्ये पण आहे, पंजाबमध्ये पण आहे. आणि त्याच्यामुळे जे काही रिपकेशन होत आहेत, त्याचे जे काही परिणाम होत आहेत, ते परिणाम मग त्याच्यामध्ये तुम्हाला हिंसा दिसेल, मग स्त्रीचं आरोग्य दिसेल, मग सगळ्याच गोष्टी, मानसिक आरोग्य आहे, शारीरिक आरोग्य आहे, मग तिचं रिप्रोडक्टिव्ह आरोग्य आहे ज्याच्यामध्ये ती मुलाला जन्म दिल्यानंतर होणारे प्र हे आहेत, असे अनेक टप्पे आम्ही त्याच्यात पाहिले. आणि मग त्याच्यानंतर लक्षात आलं की हा जो मुद्दा आहे याला शासनाकडे बरेचसे उपक्रम आहेत, पण शासन न्यूट्रिशनवरती काम करतं. काही ठिकाणी पोषण मूल्य द्या म्हणजे स्त्रीचं मानसिक आरोग्य, मुलीचं आरोग्य बदलेल. आम्ही म्हणतो की मुळात तुम्ही त्यांना जेंडर शिकवा आणि आमचं काम आहे की जेंडरमधले म्हणजे स्त्री पुरुष समानता का असमानता का आहे हे जेव्हा किशोरवयीन मुलीला समजेल तेव्हा ती त्या प्रवासाकडे ती जाईल. मग तिला स्वतःबद्दलचे स्वतःबद्दलचं माहिती कळेल, त्याच्यात सबलीकरण होऊ शकतं, नंतर ती स्वतःचे निर्णय घेऊ शकते. हा सगळा मोठा टप्पा आहे आणि हा जवळजवळ आम्ही कॅल्क्युलेट केल्याप्रमाणे हा तीन वर्षाचा टप्पा आहे आणि तो टप्पा पूर्ण झाल्याशिवाय तो ती ती फ्युचरमध्ये म्हणजे भविष्यामध्ये एक चांगली स्त्री बनण्याचं हे. आणि आम्ही ह्याच्यामध्ये खूप प्रकर्षाने बोलतो की वन टू वन करणं म्हणजे प्रत्येक मुलीबरोबर वैयक्तिकरित्या हा प्रवास करणं खूप गरजेचं आहे.
अ, ताई, अ, या ताशी संघटनेमध्ये अशा किती महाराष्ट्राच्या म्हणजे तुम्हाला अशा त- तरुणी म्हणजे अशा जुटलेल्या आहेत आणि त्या संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरही काम करतात, अशा किती मुली महिला?
महाराष्ट्रामध्ये आपण काय केलं की महाराष्ट्रामध्ये आपण दोन भाग केले, एक अर्बन आणि रुरल, एक शहरीकरण आणि एक ग्रामीण भाग.
हं.
कारण आपल्याला काय वाटतं की ग्रामीण भागामध्ये जे प्रश्न ते शहरीकरणामध्ये नाही आहेत, पण तसं नाही आहे, दोन्हीकडे सर प्रश्न सेमच आहेत.
नाही. नाही.
पण मग काय करतो की शहरीकरणामध्ये काय होतं की जे वस्ती पातळीवरती काम करतो, जेव्हा झोपडपट्ट्यांसोबत काम करतो, तर वस्ती पातळीमध्ये पण ही जी खेड्यातनं आलेली जी माणसं असतात ते काही डायरेक्टली जाऊन बिल्डिंगमध्ये राहत नाहीत, त्यांचा प्रवास तिथेच थांबतो. मग तिथे तिथे राहिल्यामुळे त्या मुलींचे प्रश्न असतात ते बघायला पाहिजे. म्हणून असं गट करता करता आम्ही महाराष्ट्रामध्ये आत्ता आमच्याकडे जवळजवळ बासष्ट मुलींचा गट आहे आणि तो दहा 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 टप्प्यांमध्ये आपण केलेला आहे. त्यातही आम्हाला फार अडचणी आल्या की मुली ड्रॉपआउट होतात आणि त्याच्यानंतर आम्हाला हेही कळलं की मुली शाळेत पण ड्रॉपआउट आहेत. म्हणजे आमच्याकडे तरी येतच नव्हत्या आमच्या कार्यक्रमात, पण त्याच्या आधी शाळेतही ड्रॉपआउट आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये शंभर आहेत, राजस्थानमध्ये आपल्या ऐंशी मुलींसोबत काम चालतं, राजस्थानमध्ये बऱ्या मोठ्या प्रमाणात चालतं आणि सगळ्यात आमचं मोठं काम जे चालतं ते पंजाबमध्ये चालतं, जिथे पंजाबमध्ये आमच्याकडे जवळजवळ शहरी भागातलेच आणि ग्रामीण भागातले असे मोठ्या प्रमाणाचे ग्रुप आहेत जे शंभरच्या पटीपेक्षा जास्त आहेत.
जास्त. अ, ताई, ताशी संघटनेचे जे म्हणजे ध्येय आणि दृष्टी काय?
दृष्टी दोन पद्धतीची आहे. एक तर आपण समानताला समानताच्या विचारावरती चालतो आणि ताशी स्वतःला असं मानते की आम्ही फुले शाहू आंबेडकर आणि बुद्धाच्या मार्गाने जाणारी माणसं आहोत.
हं.
कारण आम्हाला असं वाटतं की कुठलीही समानता जी असते ती विचारांवरती येते आपल्या समाजामध्ये आणि ते विचार आम्ही हे करतो. त्याच्यामध्ये आम्ही खास करून खूप आम्ही इतके वर्ष कार्यक्रम केल्यानंतर आम्हाला कळलं की खूप लोकांना वाटतं की सावित्रीबाई फुलेंचं कार्य खूप मोठं आहे, पण ते कार्य आपल्याला करता येतं का, आपण ते कार्य घेऊन जाऊ शकतो का, याच्यावरती खूप मोठे प्रश्न आहेत. मग आम्ही असा विचार केला की आपण करून बघ बघावं ना, कारण आपण म्हणतो की पेटती मशाल साऊ हे सगळे गाणी म्हणत आलोय आम्ही लहानपणापासून, पण खरंच तिचा प्रवास आपल्याला कळतोय का? आणि तो एक मोठा एक विजन होता आमच्याकडे. आणि सगळ्यात मोठं विजन हे होतं की बा मी स्वतः पी एच डी केल्यामुळे जाती अंतर्गत चळवळी आल्यामुळे माझा त्या पी एच डीचा विषयच असा होता की ज्याच्यामध्ये मी बाबासाहेबांच्या सगळ्या विचारांना धरून केलं. त्यात मला असं कळलं की बाबासाहेब स्वतः म्हणत होते की मी स्वतःच्या समाजाचा विकास हा महिलेच्या सहभागातनं बघ बघतो आणि हे आमच्यासाठी खूप मोठी मोठी गोष्ट होती. आणि तो आपल्याला इम्प्लिमेंट करणं करायचं असेल तर ते कुठल्या मार्गातनं करावं, तर म्हणून आम्ही मग साथी संस्थेच्या ताशी संस्थेच्या माध्यमातून तो केला.
ताई, अ, अ, ज्या मुलींची समजा इच्छा आहे ताशी संघटनेमध्ये करण्याची, परंतु पालकांची इच्छा नसते, पण मुलींची इच्छा असून पालकांची इच्छा नसल्यावर मुली खेचून जातात, तर आपण या विषयाकडे कसं बघता? म्हणजे पालकांचा कसं तुम्ही हे करता?
नाही, पालकांचं नाही. आणि आम्ही खूप त्याच्या बाबतीत आम्ही थोडे संवेदनशील आहोत, कारण पालकच मुलींना पाठवत नाहीत.
हं.
म्हणजे माझा राजस्थानचा असा अनुभव होता की राजस्थानमध्ये आम्ही काम केलं आणि नाही म्हणाले ते पालक.
हो ना.
म्हणजे ते म्हणाले आमच्या मुली उद्या पळून गेल्या तर तुम्ही काय कराल, म्हणजे असे अनेक प्रश्न त्यांनी विचारले. आमच्या मुलीला तुम्ही काहीतरी चुकीचं शिकवताय का, आमच्या मुलींसोबत तो म्हणजे तुम्ही काहीतरी त्यांना असे काहीतरी मार्ग सांगताय का की ज्याच्यामुळे जास्त मुली अ, आगाऊ होतील, अशी खूप कारणं आली.
हा.
मग आम्ही काय केलं की आमचं जेव्हा आम्ही जेव्हा मॉड्यूल बनवलं त्यावेळेला आमचा पहिला भाग जो होता तो पालकांशी संवाद असतो. पालकांना समजून सांगावं लागतं की मुलींसोबत काम करणं काय गरजेचं आहे आणि ह्याला तुम्ही शैक्षणिक उपक्रम म्हणून समजा. हे आम्ही प्रकर्षाने प्रथम सतत सांगत राहतो. शाळेत गेल्यामुळेच फक्त शिकता येतं असं नाही. मग ते वेगळे शैक्षणिक उपक्रम काय, तर ॲक्टिव्हिटीच्या माध्यमातून मुलींचं सबलीकरण करणं. त्या ॲक्टिव्हिटी आम्ही शिकवल्या जातात. ॲक्टिव्हिटी ओपन स्पेसमध्ये घेतो आणि मग पालकांना कळतं की अरे हां, खूप चांगलं आहे, काहीतरी नवीन आहे.
बरोबर.
अ, मी रेगर समाजाबद्दल राजस्थानमध्ये काम करत होते. त्यावेळेला मला बऱ्याचशा गोष्टी समजल्या की त्या खूप गोंधळाच्या होत्या आणि ते मला थोडंसं वाटलं, वाईट वाटलं असं की अ, की बाबासाहेबांची लेगसी अजूनपर्यंत तिथपर्यंत नाही पोचली.
<laughs> बरोबर.
एकच
ताई, ताशी संघटना ही कोणकोणत्या राज्यामध्ये आणि कोणकोणत्या विषयावर काम करते?
अ, सध्या आमचे तीन व्हर्टिकल आहेत ताशीचे. पहिलं व्हर्टिकल जे आहे जे आमचं शिक्षण आहे, शैक्षणिक आहे, अ, ज्याच्यामध्ये आपण जिल्हा परिषदच्या शाळांसोबत काम करतो आणि जो एज्युकेशन पॉलिसीचा प्रोग्राम आहे F L N foundation literacy and numeracy, त्याच्यावरती आपण फोकस करतो. दुसरं जो आहे ताशीचा, जो किशोरवयीन मुलींसाठी चालतो, तो आहे दाकिनी. दाकिनी लीडरशिप प्रोग्राम आहे आणि या प्रोग्राम थ्रू आपण किशोरवयीन मुलींसोबत काम करतो. आणि तिसरं आमचं आहे आरोग्यावरती. तर आरोग्यावरती आमचे सध्या आता रिसर्च चालू आहेत, तर सध्या आपण त्याच्यावरती उपक्रम म्हणून काही करत नाही, पण हे जे दोन्ही आहेत हे आपले उपक्रम आहेत. तर दाकिनी जो आहे तो फार अ, म्हणजे दहा राज्यांमध्ये काम करतो आणि त्या राज्यांमध्ये असं आहे की मध्य प्रदेश, महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, बिहार क- आणि त्याच्यामध्ये आपण असं केलेलं आहे की हरियाणा आणि पंजाब अशी जी लगतची शहरं आहेत, तर अशा असे दहा स्टेट जेव्हा आपण करतो, पंजाब आणि हरियाणा, त्याच्यानंतर आपण राजस्थान आणि गुजरात, अशा पद्धतीचे आपण अ, दहा राज्यांमध्ये काम करतो. या राज्यांमध्ये आपलं इशू, आपल्याकडे काही मॉड्यूल आहे ज्याला आपण लाईफ स्किल मॉड्यूल म्हणतो. त्या लाईफ स्किल मॉड्यूलचं तीन फेज असतात. एका फेजमध्ये आपण मुलींना स्वतःबद्दलची जाणीव करून देतो, एक जेंडर बेस्ड प्रोग्राम असतो आपला. आणि दुसरं जो असतो की विमेन इन लॉ म्हणून नावाचा असतो, ज्याच्यामध्ये स्त्री आणि त्याचा कायदा, म्हणजे मुलींना त्याच्याबद्दल अवेअर करणे की तुम्हाला तुमचे कायदे माहिती आहेत का, ते करतो. आणि तिसरा जो प्रोग्राम असतो तो तिसरा जो आमचा फेज असतो त्या फेजमध्ये आपण कम्प्लिटली मुलींना शैक्षणिक काय संधी उपलब्ध आहे, करिअरच्या काय अपॉर्च्युनिटीज आहेत त्याच्या संदर्भात देतो. हा अखंड तीन मॉड्यूलमध्ये आपलं प्रोग्राम चालतो. आणि ह्याच्यातनं आपण काय करतो की हे जेव्हा मी काम करतो तेव्हा आपण जे ग्रासरूट लेवलला काही संघटना काम करतात, ग्रासरूट लेवलला काही कार्यकर्ते या विषयांवरती काम करतात, आपण त्यांना जोडून घेतो, जेणेकरून एकतर होतं की पालकांचा एक कॉन्फिडन्स वाढतो आमच्याकडे पाठवण्या म्हणजे आपल्या आमच्यासोबत जोडण्याचा.
बरोबर.
पालकांना कळतं की बापरे लोकल लोकांमधनं आलेले लोक. आणि दुसरं एक याच्यात महत्त्वाचं कारण आहे की आम्ही आमच्या कार्यक्रमासोबत जसं आम्ही किशोरवयीन मुलींचं लिडरशिप डेव्हलप करतो, त्यांची लिडरशिप नेतृत्व डेव्हलप करतो, तसंच आम्ही ग्रासरूट लेवलमधले जे लोक आमच्याशी जोडतात त्यांच्याही लिडरशिपमध्ये त्या पद्धतीचे त्या पद्धतीचे प्रोग्राम तयार करतो.
बरोबर.
अशा दोन्ही लेवलचं काम करतो. त्याच्यामुळे काय होतं की एक तर आहे की ज्या ग्रुपमधनं मुली येतात आणि ह्या सगळ्या मागासलेल्या भागातनं येणाऱ्या, मागासलेल्या अशा कधीच मे म्हणजे काय म्हणतात तुम्हाला मध्यस्थानी ते कधीच नाही आहेत, म्हणजे शैक्षणिक शिक्षणाच्या प्रवाहामध्ये नसलेल्या मुली आहेत. आणि ह्यांना जोडून घेण्यासाठी आपल्याला दोन लेवलच्या लिडरशिपची गरज लागते, हे आम्हाला इतक्या दिवसाच्या कामातनं कळालं. आणि त्यामुळे आम्ही दोन्ही लिडरशिपला बरोबरीने काम करत ते पुढे घेऊन जातो. ग्रासरूट लेवलच्या लिडरशिपचा एक आम्हाला फायदा झाला आहे, ते मी खूप महत्त्वाचं सांगायचं याच्यासाठी आहे. तर ग्रासरूट लेवलच्या लिडरशिपमध्ये काय होतं की जेव्हा खेडेगावातले काही आपण जेव्हा रुरलमधले काही ग्रुपसोबत महिला मुलींच्या सोबत काम करतो तेव्हा त्या मुलींचं इंटरॅक्शन त्यांच्यासोबत जास्त होतं. त्याच्यामुळे त्यांना काय वाटतं की अरे आपण त्यांच्यासोबत आहोत, तो कॉन्फिडन्स बिल्ड होतो.
हो, बरोबर.
आणि त्याच्यातनं ग्रासरूट लेवलच्या मुलं लोकांना असं वाटतं की ठीक आहे आपल्याला पण काहीतरी कॉन्ट्रीब्यूट करता येतं आपल्या समाजासाठी. आणि वस्ती पातळीवरती त्या जर मुली तिथनं आल्या तर तिथून जर जी लिडरशिप आली तर दोन्ही अंगाने ती खूप मोठ्या प्रमाणात विकसित होते, असं आमचं हे आहे.
विकसित होते, बरोबर. परत ताई, सर्वात महत्त्वाचं म्हणजे ताशी संघटनेचा जो निधी आहे, निधी उभारण्यासाठी आणि ताशी संघटनेमार्फत जो सामाजिक कार्य करण्यासाठी काय आव्हान असेल आपलं?
आव्हान तर खूप आहे, कारण दहा राज्यांमध्ये काम दहा दहा राज्यांमध्ये आम्ही काम करणार नव्हतो, पण आम्ही मी इतके वर्ष काम केल्यामुळे बऱ्याचशा लोकांनी आम्हाला सांगितलं की आमच्याकडे या. अशा लोकांनी असं सांगितलं आम्हाला. मी जेव्हा हरियाणा आणि पंजाबमध्ये गेले तर त्यांनी सांगितलं की आमच्याकडे अशी उदाहरणं नाही आहेत की आमची मुलगी शिकली आणि खूप काही मोठं केलं, असं आमच्या समाजातलं सांगायला कोणी उदाहरण नाही, तर तुमच्या माध्यमातून आम्हाला ते उदाहरण मिळेल, म्हणून आम्ही तो एक्सपांड करण केला प्रोग्राम दहा राज्यांमध्ये. पण हे दहा राज्यांमध्ये आम्हाला निधी निधीसाठी आम्ही खूप अपील करतो आहे. आज या कार्यक्रमाच्या माध्यमातूनही आम्ही अपील करू शकतो आहे की आम्ही असं म्हणतो की जे लोक या कामासाठी या एक सामाजिक परिवर्तनाचा भाग म्हणून जे कोणी आम्हाला काही इच्छुक लोक ज्या ज्या पद्धतीने मदत करू शक करू शकतात तर खरंच त्यांनी करावं.
भाग म्हणून मदत
आपण काही लोकांसाठी मेंबरशिपसुद्धा ठेवलेली आहे. ज्या व्यक्तींना असं वाटतं की मेंबरशिप देऊन आपण त्यांना आमच्यासोबत जोडत आहे, काही फार लाँग टर्म मेंबरशिप पण आहे, काही शॉर्ट टर्म मेंबरशिप आहे आणि त्या माध्यमातून जोडू शकतात.
जोडू
जे क्लास वन ऑफिसर्स आहेत आणि जे काही समाजासाठी कॉन्ट्रीब्यूट करू शकतात ताशी संस्थेसाठी, त्यांना आपण एटी जी आणि ट्वेल्व एच्या अंतर्गत टॅक्स एक्झाम देतो की जेणेकरून त्यांना टॅक्समध्ये बेनिफिट मिळेल. अशा अनेक लेवलप्रमाणे आम्ही निधी उभारण्याचं काम करतो. या मंचाच्या माध्यमातून मी सगळ्यांना सांगू इच्छिते की खरंच तुम्ही ताशीच्या या सोशल आणि इपिस्टमिक कॉजसाठी नक्कीच याच्यासोबत जॉईन व्हा, आमचं काम समजून घ्या. आणि आम्हाला हेही वाटतं की याच्यामुळे आपल्याला पण समजेल की अनेक राज्यांमध्ये आपल्याला त्या पद्धतीचं एक सोशल ट्रान्सफॉर्मेशन म्हणजे सामाजिक परिवर्तनाची एक मोठी लाट आणता येईल, अशा असं वाटतंय मला. म्हणून या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी खाली तुम्हाला जसं मी म्हटलं होतं की आम्ही आमच्या संस्थेचं काही डिटेल्स आम्ही पाठवून देऊ, त्या पद्धतीने तुम्ही मदत करू शकता. आणि कुणाला काही वाटत असेल तर काही आमचा एक हेल्पलाईन नंबर पण आहे, तिथे तुम्ही कॉल करून संस्थेबद्दलची माहिती घेऊ शकता. आणि त्या संस्थेबद्दलची तुम्हाला काही करायची इच्छा असेल, तुम्हाला स्वतःलाही वाटत असेल की तुम्हाला श्रमच जरी द्यायचं असेल थोडंफार, तरी तुम्ही देऊ शकता वेगवेगळ्या राज्यासाठी.
धन्यवाद ताई.
धन्यवाद.
ह्या होत्या डॉक्टर शीतलताई कांबळे, मुंबईवरून आहेत. अ,
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.